पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून रोजगार विषयक अर्थसंकल्पोत्तर वेबिनारमध्ये सहभागी होणार आहेत. गुंतवणूक, अर्थव्यवस्था आणि नवोन्मेष अशा महत्त्वाच्या विषयांवर या वेबिनारमध्ये चर्चा होणार आहे. यावेळी पंतप्रधान उपस्थितांना संबोधितही करणार आहेत. रोजगार निर्मिती हे सरकारच्या मुख्य प्राधान्य क्षेत्रांपैकी एक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीनं प्रेरित होऊन केंद्र सरकारनं रोजगार वाढीला चालना देण्यासाठी तसंच रोजगाराच्या अधिकाधिक संधी निर्माण करण्यासाठी असंख्य पावलं उचलली आहेत. या वेबिनारच्या माध्यमातून सरकार, उद्योग क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र आणि नागरिकांमधल्या परस्पर सहकार्याच्या वाढीला चालना देणारा मंच उपलब्ध होत आहे. या माध्यमातून अर्थसंकल्पातल्या परिवर्तनात्मक घोषणा प्रभावीपणे अंमलात आणण्याच्या दिशेनं सर्व घटकांमध्ये विचारमंथन घडून येणार आहे. या सर्व चर्चांमध्ये नागरिकांचं सक्षमीकरण, अर्थव्यवस्थेला बळकटी देणं आणि नवोन्मेषाला चालना अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवर भर दिला जाणार आहे. या चर्चांमुळे विकसित भारत 2047च्या संकल्पपूर्तीच्या दृष्टीनं महत्त्वाचे असलेला शाश्वत आणि सर्वसमावेशक विकास, तंत्रज्ञान आणि इतर क्षेत्रातले नेतृत्व तसंच कौशल्याधारित आणि सुदृढ मनुष्यबळाची जडणघडण करण्याचा मार्गही प्रशस्त होणार आहे. भारत दौऱ्यावर आलेल्या बेल्जियमच्या राजा